शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, ही आपण लागण केलेली. अगोदर टरबुजाचं शेत होतं. टरबूज निघाल्याच्या नंतर आपण काय केलेलं आहे, इथं ऊसाची लागण केलेली. दोन्ही सरीच्या मधलं अंतर साडेचार फूट आहे. हे हे ऊस आणि हे ऊस हे दोन्हीचं अंतर साडेचार फूट आहे. आणि साडेचार फुटामध्ये आपण काय केलं तर हे ऊस लावून याला म्हणजे लागणीचं पाणी, आंबोणी आणि परत एकदा खत टाकून आपण याला पाणी दिलं आहे. म्हणजे ह्याचे तीन पाणी झाले. आणि तीन पाणी झाल्याच्यानंतर खत टाकून तीन पाणी दिले. आणि तीन पाणी झाल्याच्यानंतर आपण ह्याला पाळी घातलेली. आणि मधलं जे सरीतलं जे गवत आहे का, ते गवत आपण अंडा नाशिकनी कमी केलेलं आहे. आता गवत नाही काय नाही. ऊस खूप छान आहे बघा. रान बी चांगलं एकदम स्वच्छ आहे, एकच नंबर. ह्याच्यामध्ये मात्र आपण आगळा वेगळा एक प्रयोग सुरू केला आहे. तर काय केलं माहिती आहे का, आपण ह्याच्यामध्ये घेवडा पेरणार आहे. इथं घेवडा पेरायला सुरुवात केलेली तुम्हाला दाखवतो मी. आपल्यापाशी आवतं आहे, बैल आहे, सगळं आपलं घरचंच साधन आहे. आता ते त्याच्यामध्ये फण नाही का, दोनच फण. मग ते फ फणं कसे आपले दोन फुटाव.
दोन फुट.
हां, तर हे जे फणाची जी साईज आहे का, हे फण आणि हे फण हे दोन्ही म्हणजे चोवीस इंच आहे. आपली दोन फुटाची पास असते का लोखंडी आवत आहे, ती पास काढून आपण त्याला फणच वाढलेली आहे. हे बघा, हे तुम्ही पाहू शकता. तर म्हणजे चोवीस इंचा फक्त दोन काकऱ्या पेरायच्या. आता इकडं तुम्ही बघितल्या तर ही काकरी आणि ही काकरी घेवडा बी पेरलं आहे आपण. हे ऊसाचं अंतर सोडून दोन्हीच्या मधलं अंतर चोवीस इंच आहे. हे बघा हे बी, हे बघा हे बी तुम्ही पाहू शकतात हे बी. आणि घरचे घरीच कार्यक्रम सुरू आहे. आणि ह्याच्यामधलं एक होल, मधलं जे होल आहे का ते बंद केलं आहे. दोन होलांनी कार्यक्रम सुरू आहे. चलू ते एक मोठी इकडं अशी दाखवा. आलं पलकडे हाताने पेरा.
नाही.
हे बघा हे असं म्हणजे आपल्या भुईमुगावानी भुईमुगावानी हे बी सोडायचं आहे. आपल्याला काय ह्याचा अनुभव नाही काय नाही बंधूंनो, आपण फक्त याचा प्रयोग करून बघायलो कसं राहीन काय राहीन आंतरपीक म्हणून. तर बांधवांना आपल्याला काही बी नवं जुनं करून बघायचा नाद आहे, त्यात काही शंका नाही. कारण करून बघितल्याशिवाय तरी काय करणार आहे. चुका काय होतच असतात. चुका जर यश आलं तर यश, नाही आलं तर जर हारलो तर आपला अनुभव.
रान बी चांगलं आहे बघा, त्याच्या वजन ठेवायची गरज नाही, काही नाही, एकच नंबर चालते. ह्या बघा, हे दिवसाची मेहनत असल्यामुळे ह्या बघा हे बगळे बी एकासाठी एक येत येतं. आणि जे समजा आपल्याला पिकाला नुकसान करणारे जे कीटक आहेत का, ते कीटक त्यांचे कोस हे उचलण्याचं काम करतात. तर बांधवांनो, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्रायबर करा, माहिती कसं काय वाटली एक कमेंट मात्र जरूर करा, कारण आपल्याला नाद आहे फक्त शेतीचा. आपण छोटे मोठे प्रयोग केलेले कामं तुमच्यापर्यंत घेऊन नेहमी येतच असतो. तर बांधवांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद. लवकरच अशी काही ना काही माहिती घेऊन आपण भेटत राहू.